मी संकटांना घाबरणार नाही. मी संकटांपुढे झुकणारही नाही. कारण जे माझं नुकसान या संकटामुळे होईल अशी भीती मी बाळगतोय, ते नुकसान तर कोणत्याही क्षुल्लक कारणाने होऊ शकतं. माझे डॉक्युमेंट्स हरवून माझी नोकरी संकटात येऊ शकते किंवा लोकलमधून जाताना पाय घसरून मला दुखापतही होऊ शकते. मग का घाबरू मी हे पुढचं पाऊल घ्यायला? का घाबरू मी माझ्या मानसिक गुलामीतून माझी पूर्ण मुक्ती मिळवायला? धाडस कोणती जादुई ताकद नाही जी फक्त निवडक लोकांनाच मिळते. कधी ती एक एक पाऊल टाकत हळूहळू मिळवायची असते, तर कधी एका झटक्यात आपल्यात ती यावी लागते. माझ्यातही ते धाडस मी निर्माण करेन, कारण धाडसाशिवाय सगळं अशक्य आहे. धाडसातूनच खऱ्या समाधानाचा मार्ग आहे आणि मला हवं ते ध्येय साध्य करण्यासाठी मी कमी पडणार नाही, कारण मी संकटांना घाबरणार नाही.